वैशाख पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं लहान मुलांना मिठाईचं वाटप करण्यात आलं.
प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ इथं सकाळी 10 वाजता महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर उपस्थितांच्या हस्ते पुष्प वाहून आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस गौतम मामा इंगळे आणि भारत मालक बाबरे यांच्या वतीनं पुष्पार्पण करून वैशाख पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी श्रीकांत जाधव यांनी वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रास्ताविक मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी वैशाखी पौर्णिमेनिमित्त भारत देशवासियांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. यावेळी वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या वतीनं लहान मुलांना मिठाई वाटप करण्यात आलं. यावेळी आरोग्य निरीक्षक जमादार, PB group अध्यक्ष बाबा गायकवाड, ॲडव्होकेट विशाल मस्के, अरविंद गायकवाड, चंद्रकांत सोनवणे, गोपीनाथ जाधव, धीरज वाघमोडे, यशराज डोळसे, सुधीर वाघमोडे, अक्षय मस्के, आदित्य चंदनशिवे, धोंडीबा कापुरे, अजय इंगळे, गोविंद राजगुरू, शिरीष गायकवाड, अमोल कुंदूर, अजित जाधव, शुभम कांबळे, सिद्धू तळभंडारे, प्रमोद साबळे, नंदू जाधव, सचिन घोडके, सतीश आडाकुले, प्रसन्न तळभंडारे, राहुल बागले, जयराज सांगे, रोहन तळभंडारे, निखिल शिंदे, हरी बच्चुवार, रवींद्र गवळी आदींची उपस्थिती होती.